नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सामाजिक बांधिलकी जपणारी मराठमोळी अभिनेत्री अश्विनी महांगडेबद्दल जाणून घेत आहोत. आई कुठे काय करते फेम अनघा म्हणजे अश्विनी महांगडेचा जन्म 27 ऑक्टोबर 1990मध्ये सातारा जिल्ह्यातील वाई येथे झाला. तिने तिचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण वाईतच पूर्ण केलं. किसनवीर महाविद्यालयातून तिने वाणिज्य शाखेत पदवी मिळवली. तसंच तिने हॉटेल मॅनेजमेंटचं देखील शिक्षण घेतलेलं आहे. 2014मधील झी मराठीवरील अस्मिता ही तिची पहिली मालिका. त्यानंतर त्याच वाहिनीवर तिला swarajy rakshak sambhaji या मालिकेत रानू अक्का भूमिका करण्याची संधी मिळाली. तिच्या या पात्राला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यानंतर तिने चला हवा येऊ द्या सेलिब्रिटी पॅटमच्या रियालिटी शोमध्ये देखील सहभाग घेतला. अश्विनीने वेबसिरीज, मराठी चित्रपटामध्येही काम केलेलं आहे. 2018मध्ये तिला तिच्या गावाकडील गोष्ट या वेबसिरीजसाठी प्रेरणा पुरस्कार देखील मिळाला आहे. तसेच मराठी चित्रपटांपैकी टपाल आणि बॉईजमध्ये सुद्धा ती झळकली होती. वेबसिरीज, मालिका, चित्रपट करता करता तिने स्वतःचं प्रोडक्शन हाऊस देखील काढलं आहे. त्याचं नाव मोरया प्रोडक्शन असं आहे. अश्विनी महांगडे ही अभिनेत्रीसोबतच एक सामाजिक कार्यकर्ती देखील आहे. तिने रयतेचं स्वराज्य परिपूर्ण किचन हॉटेलची निर्मिती देखील केलेली आहे. अश्विनी महांगडे हे नाव कलाविश्वात चांगलंच परिचयाचं झालं आहे. अश्विनी महांगडे ही एक गुणी अभिनेत्री आहे. तिच्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक होतंय. पण यापूर्वी तिने साकारलेल्या शिवकन्या, रानू अक्का या भूमिकांचं देखील कौतुक झालं. swarajy rakshak sambhaji मालिकेत तिने रानू अक्काची भूमिका साकारली होती. swarajy rakshak sambhaji आणि आई कुठे काय करते या मालिकेतली अभिनेत्री अश्विनी सोशल मीडियावर तिच्या सामाजिक बांधिलकीमुळे चर्चेत असते. गेल्या 2 वर्षापासून अश्विनी रयतेचे स्वराज्य प्रतिष्ठान अंतर्गत विविध सामाजिक उपयोगी योजना राबवताना दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून या प्रतिष्ठान अंतर्गत महाराष्ट्रभर उपचारासाठी दाखल झालेले रुग्ण आणि यांच्यासोबत आलेल्या नातेवाईकांसाठी मोफत जेवणाची सोय तिने उपलब्ध करून दिली. तिच्या या कार्याचं महाराष्ट्रभर कौतुक होताना दिसलं. कोरोनाच्या महासंकटात सर्वच गोष्टींची टंचाई निर्माण झाली होती. या कठीण काळात आपल्या लोकांना आपली गरज आहे, आपण प्रत्येकजण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून जमेल तशी मदत करावी, नक्कीच पुण्य मिळेल. आम्ही शक्य ती शक्य त्या ठिकाणी आमचं कर्तव्य पार पाडत असतो. तुम्ही यामध्ये सामील व्हा असं म्हणून तिने इतरांनाही मदतीचं आवाहन केलं होतं. एवढंच नाही तर रयतेचे स्वराज्य प्रतिष्ठान अंतर्गत तिने रक्तदान शिबिर आयोजित केलं. गड किल्ल्यांचं महत्त्व कळावं, त्याबद्दल आपुलकी निर्माण व्हावी या हेतूने तिने स्पर्धा देखील आयोजित केल्या होत्या. वाचनाची आवड निर्माण व्हावी या हेतूने पुरंदर येथे रयत बुक बँक देखील स्थापन केली. मधल्या काळात महावीर वेबसिरीजमधून महिलांच्या समस्येबाबत जागरूकता घडवून आणली. अशी एक ना अनेक सत्कार्य तिच्या हातून घडत असतात. आपलं काम करत असताना सामाजिक भान जपणारी फार मोजकीच माणसं या क्षेत्रात आहेत. यात अश्विनीचा देखील समावेश आहे. रयतेचे स्वराज्य या तिच्या संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यात ती सक्रिय असते. याचमुळे अश्विनी सामाजिक बांधिलकी जपणारी अभिनेत्री म्हणून नावलौकिक करताना दिसत आहे. swarajy rakshak sambhaji मालिकेत तिने साकारलेली छत्रपतींची कन्या रानू अक्का तिच्या कार्यातून पदोपदी सिद्ध होताना दिसते.
नुकत्याच प्रदर्शित झालेल्या महाराष्ट्र शाहीर चित्रपटात तिच्या भूमिकेचं कौतुक झालं. अश्विनी तिच्या आगामी चित्रपटात अहिल्याबाई होळकर यांची भूमिका साकारणार आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असं या चित्रपटाचं नाव आहे. याबाबत अश्विनीने एक पोस्ट शेअर केली होती. अश्विनी म्हणते, इंदूर संस्थानचे संस्थापक वीर सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या स्मृतिदिनी विनम्र अभिवादन करते. आज अतिशय आनंदाची बातमी माझ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. खूप मोठी जबाबदारी, मनावर दडपण असलं तरी तितकाच आनंदही आहे. माझी प्रमुख भूमिका असलेला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या चित्रपटाची घोषणा झाली. रसिक मायबाप प्रेक्षक हो, याही चित्रपटावर आपण प्रेम करावे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, अशा शब्दात अश्विनीने आपल्या भावना व्यक्त केल्या. अश्विनीची मुख्य भूमिका असलेला हा पहिलाच चित्रपट. यात अहिल्याबाई होळकर यांची भूमिका तिने साकारली आहे. अश्विनीचे चाहते तिला रुपेरी पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहेत. अश्विनीने महाराष्ट्र शाहीर व्यतिरिक्त बॉईज या चित्रपटात देखील काम केलेलं आहे. अश्विनीने एक फोटो शेअर केला ज्यामध्ये तिचा होणारा पती आणि ती एकत्र होते. या फोटोसाठी तिनं एक भन्नाट कॅप्शन दिलं होतं, आधार देणाऱ्याचं मन निर्मळ असावं आणि ते अनेक संकटांमधून गेल्यावरच समजतं. तर तिच्या जोडीदाराचं नाव निलेश जगदाळे असं आहे. निलेश हा शेतकरी कुटुंबातला मुलगा असून सध्या तो शेतीसोबतच फार्म फ्रेश ऑर्गॅनिक फ्रेश या कंपनीचा मालक आहे. याबरोबरच त्यांनी अश्विनीसोबत कंपनी देखील सुरू केलेली आहे. तर रयतेचे स्वराज्य या अश्विनीच्या प्रतिष्ठानमध्ये तो पूर्णवेळ सक्रिय असतो. गेल्या काही वर्षांपासून त्यांचे प्रेमसंबंध आहेत. लवकरच ते लग्नगाठ देखील बांधणार आहेत. यापूर्वी देखील अश्विनीने अनेकदा त्याच्याबरोबर फोटो शेअर केले होते. ते सर्व कार्यक्रमांना एकत्र असतात, पण आजवर ती या नात्याबद्दल कधी बोलली नव्हती. पण तिने हा फोटो शेअर करत आपल्या नात्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे आता सर्वत्र अश्विनीचं कौतुक सुरू असून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अश्विनीचा भाऊ मंगेशाचं निधन झालं. मंगेशच्या निधनानंतर त्याच्याबरोबरचे फोटो आणि त्याच्या काही आठवणींना अश्विनीने पोस्टमधून उजाळा दिला. अश्विनीची पोस्ट अतिशय भावूक करणारी अशी आहे. तिने पोस्टमध्ये लिहिलं, एखादा माणूस आपला असतो म्हणजे नेमकं काय? त्याच्या चांगल्या गोष्टींसोबतच वाईट गोष्टी स्वीकारणे म्हणजे असतो का आपला? प्रत्येक माणूस हा स्वतःचा असा प्रवास करत असतो. येणारे अनुभव आणि भेटणारी माणसं यावर त्याचा प्रवास ठरतो, ध्येय ठरतं. मंगेशची दिदू झाले, पण कदाचित त्याला हवा असणारा वेळ मी देऊ शकले नाही. बहीण म्हणून मी खरंच कमी पडले. आपला माणूस म्हणून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या, पण वाईट गोष्टींसहितही स्वीकारता आलं असतं कदाचित. अश्विनीनं तिच्या पोस्टपुढे लिहिलं होतं की माणूस गेला की समजतं की गेला तो माझा होता. त्याच्या जाण्यानं प्रचंड पोकळी निर्माण होते. त्याला महत्त्व होतं. मला अजून थोडा वेळ हवा होता. मी घेतलं असतं समजून, पण वेळ पुढे सरकलेला असतो. मंगेश आम्हाला थोडा वेळ दिला असता तर कदाचित आम्ही दोघांनी तुला समजून घेण्याचा प्रयत्न केला असता. मनावरचं ओझं जगू देईल का आम्हाला? अशा भावूक शब्दांमध्ये तिनं आपल्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. अश्विनीच्या या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी शोक व्यक्त केला. कोरोनाच्या काळात अश्विनीच्या वडिलांचं देखील निधन झालं होतं. त्यावेळी अश्विनी खूप खचली होती. आता पुन्हा एकदा तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अश्विनीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.